हा, बोल बोल.
उत्तर पश्चिम विभागातील आपले वरिष्ठ नौगाने विकास कदम, तसेच सर्वांचे सस्नेही प्रिय मित्र, मनमिळाऊ आणि तसंच सगळ्यात पूर्ण सगळ्या अख्ख्या विभागातील उत्साही व्यक्तिमत्व.
हा. हा, सगळ्यांना मदत करणार आहे. हा, ओके.
हा,
हा.
तसेच काय बोलतात ते कदमांच्या घरी एकदम काय बोलतात जाज्वल्य सूर्य असा जन्माला आलेला आणि हा
हा, बरोबर आहे, भारी. हा.
वा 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 वा
त्याचा आज वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त आपण सर्वांनी त्यांना शुभेच्छा देऊया.
वा वा वा.
वा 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 वा.
आणि
केळीला झाड आहे काय?
एक कविता, एक कविता बोल.
केळीला झाड आहे काय?
ए, एक कविता बोल, एक कविता बोल.
कविता नाही,
एक कविता.
आपले विकास भाऊ ज्यांनी सगळ्यांचे वाढदिवस थाटामाटात केलेले आहेत, त्यांचा आज वाढदिवस आहे.
हा, बोला, हा, बोला. हा.
हा
आज त्यांचा आपण वाढदिवस सेलिब्रेट करतो.
साजरा कर.
त्यांच्यासाठी मी एक कविता माझी बोलून दाखवतो, नेहमी बोलतो ती.
हा, बोला.
आयुष्याच्या आकाशात ढग असेही दाटून येतील, आयुष्याच्या आकाशात ढग असेही दाटून येतील, कधी सुखाचे हके रिमझिम तर कधी दुःख घनदाट बरसतील.
वा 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 वा.
फक्त दुःखाचे थेंबे सारे स्वच्छंद झेलत राहा, आयुष्याची आव्हाने सारी अशीच पेलत राहा.
पुढे पुढे.
पुढील आयुष्यासाठी विकास भाऊंना खूप खूप शुभेच्छा.
ये ये भाऊ.
फोटो आला बट मागून फोटो काढतो.
नशीब तो विकास मधून घेऊन आणला, तो विकास लिहिणार होता.
हा, तो बोलत होता ना.
ए, शूटिंग चालू आहे.
चालू आहे, चालू आहे.
ए सोने दोन शब्द.
सोन्या, सोन्या.
अरे तू तर बॉडीला
Happy birthday, happy birthday.
तो उभा राहिला, बॉडीला आल्यासारखा birthday.
ए बापू, दोन शब्द बोलो.
अरे ए बापू बोलेगा.
हा बोलेगा, क्यों नहीं बोलेगा?
बाबू बोलो रे.
आओ बापू यार.
अरे बापू बापू.
हा बोलो.
हा,
अरे वा वा.
अरे दोन शब्द सांगितले, happy birthday दोन शब्द आहे.
ए, त्याला जाऊ दे.
ते
तो केक आला ना, तिथे लिहिलं ना, त्याला
हा
विकास विकास
बोललो विकास लिही, तो बोलतो विकास, अरे बी नाही.
हा, सर्व हे. आणि आपण जो म्हणजे या कार्यक्षेत्रात काम करून बरीच वर्ष आली, मला वाटतं मी प्रत्येक वाढदिवसाला गैरहजर असतो आणि फर्स्ट टाइम मी हजर राहिलोय आज. काही का म्हणजे सगळ्या आपल्या कार्यक्षेत्रात काम करणाऱ्या आमच्या ह्या बंधूंबरोबर आम्ही इथे आता वाढदिवस साजरा करणार आहे. आणि माझ्यासाठी तुम्ही जो हा केक आणलात त्या केक त्याचा मोलाचा आहे एवढा की त्याची किंमत नाही आहे. आणि तुमचा असाच सद्भावना, असा प्रेम, असाच सस्नेह वर्षानुवर्ष माझ्यावर राहू देत. जास्ती नाही, 4 वर्ष आहे तुमच्याबरोबर. हा, त्या 4 वर्षापर्यंत तुमचं सस्नेह प्रेम असंच राहू देत ही तुमच्याजवळ प्रार्थना करतोय.
असो असो.
आणि मिळून मिसळून काम करायचं आहे आपल्याबरोबर, तुमच्याबरोबर मला. आणि त्या 4 वर्षात असंच आपले प्रेमाचं नातं घट्ट होत राहू देत आणि असाच दरवर्षी केक येत राहू देत.
हा, प्रत्येक वर्षी.
चला, आणि सर्वांचे मनापासून धन्यवाद करतो मी. सर्व आपल्या डिपार्टमेंटचे सर्व मित्रांचे मनापासून धन्यवाद.
Thank you, thank you.
प्रत्येक वर्षी येणार, पण आता दांड्या मारायच्या पुढच्या वर्षी.
चारी वर्ष तुम्हाला यावं लागणार आता.
येणार, येणार, येणार.
हे थांबा ना, भाऊ दोन शब्द बोलतो.
हा भाऊ, बोला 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 भाऊ. भाऊ, कॅमेरा चालू आहे, तिथे लाईव्ह दाखवत आहे बीबीसी न्यूज ला. बोला. हा हा बोला.
जे येतंय ते बिनधास्त.
आपल्या डिपार्टमेंटचे विकास कदम यांना मी वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
नाही भाऊ, तुम्ही
मंग्या, मंग्या.
हा ना, नाही बोलतो.
जय महाराजा, जय महाराजा, काहीतरी महाराजा आमचा विकास.
होय महाराजा.
होय महाराज.
माझा प्रिय मित्र विकास याचा आज birthday आहे. किती वर्षाचा भावा पूर्ण? 54 54 वर्ष पूर्ण झालेली आहेत.
कारण
गारा नाही नाही रे मेल्या नको ते.
अरे मग काय नको गाराण्यामधून शुभेच्छा दे ना.
बरं, गाराण्यामध्ये बोलतोय. ह्यो माझ्या कोकणातलो माझा मित्र विकास, आज माझ्या भावाचा वाढदिवस असा.
होय महाराज.
तर पांडुरंगा परमेश्वरा इकडच्या ठिकाणदार बाबा, वर्षानुवर्ष याचे birthday असंच साजरी होऊन दे
होय महाराज.
फोन येतात मी उचललेच नाही.
तुझ्याकडे प्रार्थना करतो रे महाराजा.
होय महाराजा.
ह्या माझ्या मित्रा उदंड आयुष्य लागन दे रे महाराजा. त्याच्या घरातली बायको पोरा सगळी सुखात समृद्धीत असन दे रे महाराजा. घरात गेल्याबरोबर बायकोन पण मोठा काहीतरी सरप्राईज आणून दे रे महाराजा. असं जेव्हा माझा मित्र सदा हसत राहून दे, खेळत राहून दे, सगळ्यांबरोबर सुखात आनंदाने वागन दे रे महाराजा. आणि त्यातून मारीच्या सगळ्यांची अशी खेतूची अजून ते काही शक्ती दे रे महाराजा. मलाही कमी नाही रे महाराजा, पण एका एखाद्याची काढूची तर अशी काढता की समोरच्या तोंड दाखवून माझा तसं स्वभाव म्हणून कपटी नाही या, पण तोंडात मेलो गटार असा, त्याचा गटार असा चालू राहून दे, आमच्या त्याच्यामध्ये पण आनंद असा. तर या गटात त्याचा चालू ठेवसाठी का उदंड आयुष्य लावून दे रे महाराजा.
हो महाराजा.
एक नंबर.
सांभाळ कर रे महाराजा याचो.
हा, मंगेश भाऊ, बोला, बोला. बोला, बीबीसी न्यूज ला दाखवतायत, लाईव्ह चालू आहे. हा मग चालू आहे, चालू आहे.
चालू आहे, चालू आहे.
विकास कदम आपले मित्र, डिपार्टमेंटले आपले सहकारी नवगानी.
अरे हाय अजून.
अरे हो ना, बोलतोय ना. त्यांचा किती 54वा वाढदिवस आहे आणि आपण सर्व मिळून त्यांचा साजरी करत आहोत आणि हा, सर्वांच्या तर्फे साजरी होत आहे आणि आपल्याला सर्वांना त्यांचा आनंद आहे आणि असाच वाढदिवस त्याचा <laughs> वर्षानुवर्षे येत राहो आणि त्याला चांगली हा
सर्वांच्या तर्फे.
सुबुद्धी देऊ.
त्याला चांगली सुबुद्धी आहे.
ए, अजून कोण आहे बाबू?
वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आणि कोण आहे काय?
अजून कोण आहे क्या बोलणार आहे?
और कोई है?
कोणी आहे का बोलणार आहे?
बोलत नाही.
कोणी आहे का? या, यादव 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 या या.
हो, शुभेच्छा द्या. हो यादव.
झालं, चला, सर्वांच्या मनापासून धन्यवाद.
हार्दिक शुभेच्छा. आपले बाबा काय नाही बाकी.
दाढी अशीच कायमची राहू दे.
4 वाजता पॅकअप करू नको तू रोज.
आमचे वाढदिवस.
काय करायचं 5च्या नंतर?
ए, अरे बाबा ए,
आपण त्याला 5च्या नंतर सोडायचं ना.
कॅमेरा फिरवू द्या.
हा मिस्त्री, अरे अरे बघितलंच ना इकडे. हो मिस्त्री, लवकर बोला.
पटकन.
ओके.
Okay okay.
अरे रिटायर असं वाटायला लागलं, रिटायरमेंट आहे. पुन्हा एकदा एक वाढदिवस माझा 54 कंप्लीट. तुझे किती रे? कोइन्सिडन्स आहे, मागे पण पाहिलंय तुम्ही, 27 सप्टेंबर सेम तारीख आणि उद्या 28. रुद्र, तू पण ये ना, बस केक कापायचा आपला.
उद्या.
तर अशा प्रकारे आमची थोडीशा यावेळेस तुम्हाला फॅमिली कमी दिसते, म्हणजे पब्लिक कमी आहे काही कारणास्तव आमची पब्लिक बाहेर आहे, म्हणजे आमची फॅमिली, आणि त्यामुळे इथे थोडीशी पब्लिक आहे. त्यात पण आम्ही सेलिब्रेशन करणार. करणार की नाही? ओके ना? पप्पा कुठे आहे? माहीत नाही बोलतोय. पप्पा येतोय. आशिषची वेट करतोय आम्ही, म्हणून थांबलोय. केक आणलाय प्राची, ओंकार, रुणाल आणि बाबा. दोन केक आणावे लागतात बिचाऱ्यांना, कारण दोन वाढदिवस आहे आमचे. कापायचा का?
हो. Yes yes.
केस काप, केस नाही रे, केक कापायचा का?
Yes yes yes. Ganpati Bappa Morya.
Ashu कुठे आहे? आला नाही तो, आला. जिसका मुझे था इंतजार वो आ गया. वाह, happy birthday वाह, happy birthday.
अरे भाई.
अरे, सकाळपासून birthday काय वाटलं नाही, आता वाटायला लागलं माझा वाढदिवस. अरे काय, आता आम्ही सेलिब्रेशन. हा, विकत आणलाय.
Happy birthday to you. Happy birthday. Happy birthday to you.
आयला हे तसं. जा, जा, तू जा.
बरोबर.
घे, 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 घे. काय झाला तुला रे? घे.
मस्त.
एक नंबर केक है. और रात के 11:30 बजे है भाई. हाँ, 11:30 बज गए और अपना ध्रुव फिर से एक बार आया रे मेरे लिए. और कहीं में पागल लड़का है बोलते, <laughs> ये केक लेके आया है मेरे लिए. और सबसे बड़ी बात है यार, इसमें वो केक का मोल नहीं है भाई, तो लाया है वो उसमें बड़ी बात है सही में. Thank you, thank you Dhruv. <laughs> कुछ भी बोलता है, हाँ, वेदांत का नाम रखता है. और ये जा birthday ख़त्म होते होते इसने केक लाया है लगता है. और तीसरा केक है मेरा आज तेरी वजह से. <laughs> ये बुढ़े आदमी का एक birthday मना रहा है तू यार.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Vikas.
Happy Dhruv लाया, ध्रुव को खिलाएगा पहला.
Happy birthday.
ये ध्रुव ले. Thank you so much, thank you so पूरा खा लिया अभी. Thank you so much. गिरेगा गिरेगा. ओके. ये खाना काय?
आणि हे माझा हा वाढदिवस ध्रुवच्या या केकने म्हणजे समाप्ती होते वाढदिवसाची माझ्या. हा मुलगा कामावरून सुटून आलाय 11:30 वाजता रात्री केक घेऊन. भाई, वो क्या बोलते हैं ना, रिश्ता हो तो ऐसा, रिश्ते में तो कोई नहीं लगता मेरा, फिर भी इतना रिश्ता गहरा होते जा रहा है ये केक की वजह से. <laughs> ऐसा नहीं है, मजाक की बात है, लेकिन ये 11:30 बजे कोई केक नहीं लाता रे, कोई रिश्तेदार भी नहीं लाता है, और तू इतना बड़े चाव से वेदांत प्राची खून के रिश्ते से बड़ा रिश्ता है.
खून के रिश्ते से ये अपना रिश्ता बोलते हैं.
मित्रांनो, birthday एक निमित्त आहे, परंतु मित्रांनी ध्रुवने जो केक आणला माझ्या सेलिब्रेशनसाठी त्याची किंमत अनमोल आहे. केक आणण्यामागे बघा, नातं नसतानाही एवढं प्रेम स्नेह मिळतं, खूप आहे. मित्रांनो, छोटासा ब्लॉग आहे birthday चा, आवडला लाईक करा, कमेंट्स करा.